बीजेपीच्या बऱ्याच लोकांनी, काँग्रेसच्या बऱ्याच लोकांनी याच्यामध्ये हे लिहिलं होतं की बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नव्हतं. आपण बघितलं असेल तर कितीतरी वर्ष रिडल्स ऑफ हिंदुइझम नावाचं पुस्तक हे काँग्रेस सरकारने बाहेर नव्हतं येऊ दिलं. कितीतरी वर्ष काँग्रेसनी भारतरत्न हे बाबासाहेबांना नव्हतं मिळवून दिलं. दोन हजार मध्ये जे बाबासाहेबांच्या विरुद्ध होते, जे काँग्रेस किंवा भाजप स्टेजवरती बाबासाहेबांचा फोटो लावायला तयार नव्हतं, आज त्यांचं पान बाबासाहेबांच्या शिवाय हालत नाही. की जेव्हा एन आर सी सी एचा प्रोटेस्ट चालू होता दिल्लीमध्ये, तेव्हा शाहीनबागच्या मुसलमान महिला जेव्हा आंदोलनाला बसलेल्या तेव्हा तिकडे मागे फोटो बाबासाहेब आंबेडकरांचा लागला होता. की कोणतरी म्हटलं आंबेडकर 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 फॅशन हो गया म्हणून एक माणूस निळ्या रंगाचा टी शर्ट घालून आपल्याला फिरताना दिसतो. पण ह्या सगळ्या फेक न्यूजच्या जगामध्ये, ह्या सगळ्या अपप्रचाराच्या जगामध्ये जे खरे आतापर्यंत ज्यांनी बाबासाहेबांच्या नावाने लढा उभा केलाय, ज्यांनी Schedule Caste Front, Labour Party of India, Republican Party of India, Bharip, Bharip Bahujan Mahasangh ते वंचित बहुजन आघाडी हा आंबेडकरवादाचा प्रवास केलाय, ह्या लोकांनी खरंच एकदा बाबासाहेबांचे विचार घेऊन, बाबासाहेबांचे लेखन घेऊन खरंच एकदा उभं राहायची गरज आहे.